नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी आता काय करणार आहे माहिती आहे का, आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर स्वयंपाक काय करायचा आहे मला ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. पण त्या अगोदर मला आहे का नाही कॉईल लावावी लागेल, कारण की घरामध्ये मच्छर एवढं आलेलं आहेत का नाही, लय मच्छर आलेलं आहे. तर त्यासाठी मी कॉईल लावते. आणि दिवा लावलेला आहे, म्हणजेच बल्ब चालू केलेला आहे. इथं मी पीठ मळून ठेवले आणि इकडं मी पनीरच्या भाजीची तयारी करते. तर मी पनीरची भाजी बनवणार आहे आता. आणि त्याआधी कॉईल लावते. आता कॉईलच्या वासाने तर मला भरपूर असा त्रास होतोय बरं का, पण तरी पण चला जाऊ दे, आता मी कॉईल तरी पण लावतेच, कारण की एवढं ढास आहेत का नाही मला फोडून खात्याले असलं आहे तर लय डेंजर आणि लय मोठं मोठं आहे तर त्यामुळं कॉईल लावते. त्यांचा घोळका तिकडं आहे, दिसतोय का तुम्हाला? दिसणार नाही, दिसणार नाही तर मी अगोदर कॉईल लावून घेते. तर इथं मी कॉईल गॅसवरच पेटवते, आपल्याकडं काही काळी पेटी नाही त्यामुळं गॅसवरच कॉईल पेटवून घेते मी. दोन लावले तुकडं, एक तुकडा त्या साईडला लावते आणि एक इथं लावते. ह्यानी जातात बघा, ह्यानीच जातात मच्छर, नाहीतर बाकी कुठल्याच ह्यानी नाही जात मच्छर. काय होतं माहिती आहे का, आई ही पेटलंच नाही, ह्यानीच जातात फक्त मच्छर, बाकी कशानेच मच्छर जात नाहीत. तर आता माझ्याकडे स्टँडसुद्धा नाही, तर मी स्टँड म्हणून काय जुगाड करणार आहे माहिती आहे का तुम्हाला? नेलकटरचा लई जुगाड भारी करणार आहे मी आता. पेटवली बघा, हॅपी बर्थडे टू you <laughs> मच्छरांचा. थांबा, ही ही करते मी अगोदर. ही कटर आहे ना, कटर, या कटरमध्ये आहे का नाही इथं कॉईल घालते मी आता ह्याच्यात. ह्याच्यामध्ये बघा ती एक चाकूसारखं असते, परत ते दुसरं एक असते बघा, ती कशाचं असते काय माहिती, नखं साफ करायचं एक असते, ती चाकूसारखं असते ना, त्याच्यात मोठी कॉईल घालता येते. म्हणजे अख्खी जर कॉईल असली का नाही तर ती त्याच्यात घालता येते बरोबर. आणि बसतंसुद्धा मी तुम्हाला दाखवले एखाद्या दिवशी कटरचा उपयोग. त्या आपण फक्त काही नखच कापू नाही शकत त्यांनी, त्याचा लय उपयोग आहे त्या कटरचा, पण तुम्हाला दाखवते मी. अयो पोळलं असतं मला आताच. मी काय करते, आधी कॉईल ही लावून घेते, नाही तर मला पोळण्याची शक्यता आहे. बंद करते मोबाईल तोपर्यंत. तर चला तुम्हाला दाखवते मी. कटरमध्ये बसती बघा, हो का, अशी कटरमध्ये घातली. आता इथं ठेवते मी ही आणि मी स्वयंपाकाची तयारी करते. आता इथं कॉईल लावली, आता मच्छर आपोआप जातात. भांडी घासून ठेवलेली आहे, इथं चहाची फक्त भांडी राहिलेली आहे थोडीशी, पण ती सगळा पूर्ण स्वयंपाक झाल्याच्या नंतरच घासणार आहे मी. तर आता मी लागते स्वयंपाकाला. चला आता पनीरची भाजी करते. तर त्या अगोदर मी आहे का नाही कांदा, लसूण आणि टोमॅटो भाजून घेते, थोडंसं याच्यात तेल टाकून.
सगळं ह्याच्यात भाजून घेते अगोदर. तर त्या अगोदर सांगते बरं का, मी काय करते माहिती आहे का, एक पिक्चर लागला एक कलश सिनेप्लेक्स वॉली बॉलिवूड, तर त्याच्यावरती लागला पिक्चर एक रघुवीर म्हणून. आणि स्टार प्रवाहाला मालिका लागली या हळद रुसलं कुंकू हसले असे काय, हां तीच आहे मालिका कृष्णाची आणि दुष्यंत आणि कृष्णा त्यांची दोघांची मालिका लागली. तर तिकडे जाहिरात आली की इकडं पिक्चर लागतोय आणि इकडं जाहिरात आली का तिकडं मालिका सुरू होती. तर थोडंफार होतं हे करून तरी पण मी दोन्ही बघते आणि स्वयंपाक पण चालू आहे माझा आणि व्हिडिओ पण चालू आहे माझा. तर चला आता मी कांदा भाजून घेते अगोदर. तर काय झालं, स्वयंपाकाचा व्हिडिओ तो अर्धाच राहिला, कारण की माझ्या मोबाईलचा गॅलरीच खतम होती, त्याच्यामुळं मी तुम्हाला हा व्हिडिओ टाकते. तर हा व्हिडिओ माहीनं काढलेला होता अगोदर, त्यामुळं गॅलरी फुल झाली होती. म्हणलं चला आज हा व्हिडिओ ती थोडासा टाकावा. तर इथं कुत्रं आलं होतं, म्हणजे रिक्षाखाली बसलं होतं आमच्या. तर ती रात्रभर रिक्षाखालीच होतं बसलेलं. आणि पुन्हा सकाळी माहीचा पप्पा ज्यावेळेस रिक्षा उघडायला गेलं, म्हणजे माहीला शाळेत सोडवायच्या टायमाला रिक्षा पुसायची होती त्यांना, तेव्हा ही कुत्रं रिक्षाखाली त्यांना दिसलं, तर त्यांनी माहीला दाखवलं. तर मग माहीनं काय केलं, माहीला इतकं भारी वाटलं, लय आनंद झाला तिला. मग तिने ती चपाती त्याला नेली तिथं, पण ती काय करायचं, मोठी चपाती खातच नसायचं. त्याला आहे ना बारकी चपाती म्हणजे तुकडं करून ती त्याच्या तोंडात दिलं माहीनं, तेव्हा त्यांनी खायला सुरुवात केली. आणि नंतर जी त्याला माहीचा जी लळा लागला, ती शाळेत जाईपर्यंत तिच्याच मागं होतं माहीच्याच. त्याला बोलवलं की ती यायचं लगेच. तुम्ही बघू शकताय माही त्याला तुकडं करू करू चारत या, पण ती जरा थोडंसं अजून माणसातलं नाही. आणि इतकं भारी होतं कुत्रं, आणि दिवसभर घरी होतं आमच्या, दिवसभर दारातलं हल्लंच नाही त्याला. माहीनं फक्त चपाती काय नेऊन टाकली, ती दारातच बसलं. बघा किती कसं करतंय ती, लय पळत होतं इकडून तिकडं इकडं तिकडं, घरात पण येत होतं, इकडं तिकडं पळ पळत होतं. कुठनं आलं होतं माहीत नाही बरं का, पण माहीला अशा प्राण्यांची लय दया येते बघा. तर हा व्हिडिओ थोडासा पळवलेला आहे बरं का, म्हणून. तर आमची सगुणा पण अशीच होती, पण सगुणा लय म्हणजे लय गुणी होती सगुणा. सगुणाला आमच्या कुत्र्यांनी खाल्लं तेव्हापासून मी नकोच म्हणते तिला. माही मला म्हणती सारखी की मम्मी माझ्या वाढदिवसाला मला एक मस्त अशी सगुणाच गिफ्ट कर, सगुणाच गिफ्ट कर, पण नको म्हणते मी. का तर ती आपल्या आपण त्याला एवढं हे करायचं, पाळायचं, त्याला दूध आणून खायला घालायचं, चारायचं, हे करायचं आणि मोठं करायचं, आणि असं बाहेर गेलं की मग कुत्र्यांच्या हवाले करायचं. अशीच आमची इतकी मांजरं गेली का नाही, लय मांजरं गेली आमची. त्यामुळं ना मला ती मांजरच हे करू वाटत नाही. तर बघा इकडं पळत होतं ती.
मशीनचं बंद कर.
अहो बापा ऐकत.
पाणी उकळले का बघ, पाणी उकळले का बघ. मशीन बंद कर. पाणी उकळले का बघ.
हम्म?
सगळा व्हिडिओ काढ माही, पाणी उकळल्याला बटन बंद करताना हे सगळं काढ.
पप्पा तुमच्याकडे येते बाया की. बोलवा की बाबा त्याला.
पाण्याच बंद कर बटन.
किती केवढ बसलंय तुमच्या पैसे ती.
डबा भरायचा आहे का?
हम्म.
चल जेवायला, जेव थोडंसं.
तो कधी खायला गेलाय.
चपाती टाकली तर खाय नाही त्याला.
लय खाताय ती.
उरक जा पट दिशी साडे दहा वाजत यायचे त्या पोरे.
दहाला दहा मिनिटं कमी आहेत आता.
जा लवकर उरक जा, झालंय माझं.
जायचंय.
घालायची, जेवण करायचंय.